शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी युवा उद्योजक चव्हाण विठ्ठल. तर आपल्याला माहिती आहे की आपली आता कापसाची दुसरी फवारणी सुरू झाली आहे. तर दुसऱ्या फवारणीला आपण कोणती फवारणी केली पाहिजे, कोणत्या औषधाने फवारणी केली पाहिजे हे बऱ्याच शेतकऱ्यांना समजत नाही. तर मी घेतले आहे दुसऱ्या फवारणीसाठी क्रॅप्टर आणि कॅम्पफ्लो हे दोन औषध घेतले आहे. या दोन औषधाचा कसा रिझल्ट असणार आहे ते आपण सुरुवात पाहणार आहोत ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये. तर सुरुवातीला आपण दोन तीन लिटर पा पाण्याचा बॅलर घेतला, त्यामध्ये आपण क्रॅप्टर आणि कॅम्पफ्लो हे दोन औषधांनी फवारणी करणार आहोत. तर आपण प्रत्येक पंपाला तीस मिली औषध वापरले आहे. कॅप्टर आणि कॅम्पफ्लो हे दोन्ही औषध आपण तीस तीस मिली एवढे प्रति पंपाला वापरले आहे. आपला पंप आहे अठरा लिटरचा. तर हे आपण आपण फवारणी केली आहे, दुसरी फवारणी आपल्या कापसावरती. त्याचा रिझल्ट आपल्याला लगेच पाहायला मिळतो. तर या ठिकाणी मी पुढे फवारीत जातो आहे आणि आपल्याला पाठीमागे याचा रिझल्ट लगेच पाहायला मिळेल. तर या ठिकाणी आपला जो गडी आहे तो देखील फवारीत जातो आहे. आता मी तुम्हाला दाखवतो पाठीमागं रिझल्ट कसा आहे. तर हा गडी आपला पुढे फवारीत गेला आहे. तर हे जे औषध आहे हे कसं काम करतं हे तुम्हाला लाईव्ह आणि लगेच पाहायला मिळेल. तर आता ही टाकी पुढे मारत गेला आणि पाठीमागं जर आपण पाहिलं तर झाडावरती अगोदर मावा, तुडतुडे, फुलकिडे असे रोग आपल्याला पाहायला मिळत होते. तर आता जर आपण जर पाहिलं तर आपल्याला पानावरती जो रोग आहे तो पूर्णपणे मेलेला दिसेल. म्हणजे आपण जर पुढे जर फवारीत गेलं तर पाठीमागं जो पानावरील रोग आहे तो पूर्णपणे मेलेला आपल्या या ठिकाणी पाहायला मिळेल. आपण पाहू शकता की कशा पद्धतीने जे कापाशीचं पान आहे ते क्लिअर आणि क्लीन झालेलं आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणजे लगेच आपल्याला त्याचा रिझल्ट देखील पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की कपाशीच्या पानावरती जो किडे आहेत ते पूर्णपणे मेलेले आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे पुढे टाकी मारीत गेलं, पुढे फवारा मारीत गेला आणि पाठीमागे त्याचा रिझल्ट हा लगेच आपल्याला पाहायला मिळाला. तर असे आपण हे दुसऱ्या फवारणीसाठी औषधं वापरले आहे. तर तुम्ही कोणते औषधं वापर दुसऱ्या फवारणीसाठी ते कमेंट नक्की करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.